गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांच्याच घरी आज छान बेत असेल जेवणाचा. तर मी पण आज इथे amraspuri आणि tavapulao चा बेत केलेला आहे. सोबतच आपल्या वाळवणीचे पदार्थ पण आहेत, म्हणजेच कुरडया आणि पापड. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाणी गरम केलेलं आहे आपले तांदूळ शिजवण्यासाठी. त्यात थोडं मीठ घातलं आहे, 2 तमालपत्र घातलेली आहेत आणि आता मी इथे भिजवलेला तांदूळ घालणार आहे. हा फक्त मी 10 ते 15 मिनटं भिजवलेला आहे. तर भात शिजवण्यासाठी आपल्याला एक 15 ते 20 मिनटं तांदूळ भिजवला की तो छान फुलून येतो. तर आपला भात एकीकडे शिजतोय तोवर आपण ह्याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघूयात. तर मी इथे सिमला मिरची, मटार, गाजर आणि टोमॅटो कांदा घेतलेला आहे आणि पनीर पण घेतलेला आहे. सोबतच आलं आणि लसूण मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. तर बघूया आता आपण आपला भात शिजला आहे का. बघा भात शिजलेला आहे. आपल्याला पूर्ण एकदम शिजवायचा नाही, फक्त 70% हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा असा सहज तुटतोय, आपला भात शिजलेला आहे. तर आपण आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि गार करून एका प्लेटमध्ये पसरवून ठेवायचा आहे. तर भात आपला पसरवून ठेवलेला आहे. आता आपण इथे पुलावाची तयारी करूया. मी इथे 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यात मी आता जिरं घालते. जिरं छान फुललं की आपण मग त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची घालणार आहोत. आलं, लसूण, मिरची छान परतून द्यायचं आहे. आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा पण छान परतायचा आहे. छान गुलाबी रंगावर परतला की आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो नंतर लगेच मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. आणि टोमॅटो आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे पुन्हा.
टोमॅटो छान परतून झाला की आपण आता आपल्या भाज्या घालणार आहोत. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही घालू शकता, पण ह्याच्यात बटाटा पण घालू शकता. मी नाही घेतला आहे, मी ह्याच्यात पनीर घालते आहे. भाज्या पण आपल्याला छान परतून घ्यायच्यात, एकजीव करायच्या आहेत. आता ह्याच्यावर आपण थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे भाज्या पटकन शिजतील. 5 ते 7 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आहे. भाज्या छान शिजल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे काश्मीरी लाल तिखट, पावभाजी मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ आपण घालायचं आहे आणि छान हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये टोमॅटो, काश्मीरी मिरची आणि लसूणची पेस्ट पण घालू शकता. मी नाही घातली, मला ह्याच प्रकारे आवडतं. तर मी आता पनीर घालून पुन्हा एकदा परतून घेते. आपली भाजी रेडी आहे. छान कोथिंबीर घालूया आता ह्यावर आणि थोडं पुन्हा एकदा झाकण ठेवूया पनीर शिजण्यासाठी. आपल्या भाज्या शिजत आहेत तोवर आपण इथे पुरीची तयारी करून घेऊया. मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात मी 1 ते 2 चमचे रवा घालणार आहे आणि त्याचबरोबर मी बेसनसुद्धा घालणार आहे 1 चमचा. बेसननी पुरी छान खमंग होते. थोडंसं मीठ घालणार आहे आणि छान हे मळून घेणार आहे. थोडंसं तेल पण घेतलेलं आहे. छान पीठ मळून घेऊया. पीठ एकदम घट्ट किंवा मऊ मळायचं नाही आहे, ह्या प्रकारे मळायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त मऊ नाही. थोडा वेळ झाकून ठेवूया एक 10 मिनटं. तोवर आपल्या भाज्या शिजल्या की नाही बघूयात. भाज्या शिजलेल्या आहेत, पनीर पण शिजलेलं आहे छान. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेला भात घालणार आहोत, पण ह्याच्यातली अर्धी भाजी मी काढून घेणार आहे आणि अर्ध्या भाजीत म्हणजे 2 बॅचमध्ये मी हे डिवाईड करणार आहे. भात घालून छान परतून घ्यायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून आपला tavapulao रेडी आहे. तुम्ही पण या प्रकारे नक्की करून बघा. आता आपण आमरस करूया. तर मी इथे 3 आंबे घेतलेले आहेत. हे हापूस आंबे आहेत. छान याचा रस काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये.
ही आमरस काढण्याची पारंपरिक पद्धत आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही सुरीनेसुद्धा हे गर काढून घेऊ शकता. मी हे बाठे जे आहेत आंब्याचे कोई ज्या त्या मी दुधामध्ये घातलेल्या आहेत आणि त्या पण पूर्ण त्याचा रस काढून घेतलेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर आणि थोडीशी साखर म्हणजे 2 चमचे साखर घालणार आहे, कारण आंबे खूप गोडच होते. जे दुधाचं मिश्रण होतं ते पण आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि मिक्सरला फिरवून घेते. आमरसाला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आमरस खूप छान झाला. आता हे एका भांड्यात काढून फ्रीजमध्ये थोडा वेळ थंड होऊन द्या. तोवर आपण पुरी करून घेऊया. पुरीचं पीठ करण्याअगोदर पुन्हा एकदा मळायचं आहे. पुऱ्या करण्याच्या आधी मी पीठ एकदाच लावलेलं आहे, सारखं पीठ लावायचं नाही, त्याच्यामुळे जे एक्स्ट्राचं पीठ असते पुरीला ते पूर्ण तेलात उतरून तेल खराब होतं. बघा या पद्धतीने पुरीच्या लाटी, एक लाटी करून 3 पुऱ्या करून घेतल्यात मी. तुम्ही सिंगल सिंगल पण हवं असेल तर करू शकता. आता पुऱ्या तळून घेऊया आपण. छान पुरी तळली आहे, फुगली आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. त्याच प्रकारे सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. ह्या पुऱ्या बघा काहीच तेलकट झालेल्या नाही आहेत, थोड्याही तेलकट झालेल्या नाही. या पद्धतीने तुम्ही पण बनवा, पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाहीत. तर आता प्लेटिंग करूया आपण. तुम्हीसुद्धा गुढीपाडव्याला असे छान पदार्थ करा. सर्वांच्या घरी पुरणपोळ्या पण असतील. मी यावेळेस हा पदार्थ बनवला आहे, दरवर्षी पुरणपोळ्या बनवते. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा पुन्हा भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.